नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव तालुक्यातील दाभाडी शिवारातून पिकअप वाहन चोरणारा चोरटा अटक. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव तालुक्यातील दाभाडी गाव शिवारातून फिर्यादी नामे सचिन भगवान सूर्यवंशी, राहणार मुंगसे, तालुका मालेगाव यांच्या मालकीची रॉयल किंग चक्की आटा कंपनीची बोलेरो पिकअप गाडी गाडी क्रमांक एम एच अठरा ए ए बत्तीस पासष्ट ही दाभाडी शिवार मालेगाव येथे लावलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लबाडीच्या इराद्याने सदर पिकअप वाहन चोरून नेलेबाबत मालेगाव छावणी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कायदा कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर चोरीच्या घटनेबाबत नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक समांतर तपास करत होते. सदर चोरीचे वाहन हे मालेगाव शहराच्या दिशेने आल्याचे प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आले होते. त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर वाहनाचा माग काढून गुप्त बातमीदारांमार्फत गोपनीय माहिती घेऊन सदरचे वाहन हे इसम नामे आसिफ इक्बाल सैफ अहमद, वय बत्तीस, राहणार रमजानपुरा, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक याने चोरी केली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यास मुंबई आग्रा महामार्गावरील मड्डे हॉटेल परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने दाभाडी शिवारातून सदर पिकअप वाहन चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर इसमाच्या कब्जातून वरील गुन्ह्यात चोरून नेलेले बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच अठरा ए ए बत्तीस पासष्ट किंमत एक लाख पस्तीस हजार रुपये हस्तगत करण्यात आले असून त्यास पुढील तपासकामी मालेगाव छावणी पोलीस ठाणेस हजर करण्यात आले आहे. यातील आरोपी आसिफ इक्बाल हा सराईत गुन्हेगार असून त्यावर यापूर्वी वाहन चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव कॅम्प विभाग सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस अंमलदार सुभाष चोपडा, दत्ता माळी, भूषण आहिरे, कैलास चोतमल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणून.